बाय.
इकडे बघून बाय कर.
बाय.
असं बाय कर.
बाय.
बाय. हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही? मज्जेत ना? मजेतच असायला हवं. तर मी भाविका स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलवर. तर आज तुमच्यासोबत मी डोहाळे जेवणाचा जो कार्यक्रम झालेला आहे त्याचे काही व्हिडिओ शेअर केलेले आहेत. आम्ही फॅमिली डान्स केलेला आहे, खूप मज्जा आलेली आहे आणि त्याचसोबत डेली रुटीन. चला सुरुवात करूया.
धन्येनाधृतिः एतावानस्य महिमा त्वज्जाय
हा माझा भाऊजाईचा ओटी भरायचा कार्यक्रम आहे आणि ही माझी मोठी बहीण आहे जी ओटी भरत आहे. नंतर सर्वांनी छान असं नाश्ता वगैरे केला आणि मग फॅमिली डान्स.
मग हा ब्लॅक ब्लॅक सारखं दिसतंय. हा.
दुरून घ्या तेव्हा येणार बराबर.
तर अशा पद्धतीने जे काही मी व्हिडिओज शूट केले होते छोटे थोडेफार, जास्त करू शकले नाही मी, ते तुमच्यासोबत शेअर केलेले आहे डोहाळे जेवणाचे. आणि मागे शूट करताना लेडीजचे खूप म्हणजे लेडीजचा आवाज येत होता, त्यामुळे डान्स करताना तुम्हाला कळलंच असेल की ते गप्पा मारताय आणि काही असं म्हणतायत की पूर्वी असा कार्यक्रम व्हायचा डोहाळे जेवणाचा, म्हणजे ओटी भरण्याचा म्हणतो, घरातच व्हायचा, काही खूप जास्त पाहुणे वगैरे नाही राहायचे. पण आता ह्या निमित्ताने तरी सर्व एकत्र येतात आणि मज्जा येते. छोटे छोटे आपण असे कार्यक्रम सेलिब्रेट करतो तर तर आम्हालाही मजा आली. आणि दुसऱ्या दिवशी इथं आल्यानंतर मी जे पापड बनवले आहेत ते आता बघूयात. तर इथं मी दोन कप साबुदाण्याचे पापड बनवते. साबुदाणा आणि बटाट्याचे पापड आहेत. रात्रीच मी दोन कप साबुदाणे भिजवून ठेवले, ते भरपूर पाण्यात भिजवून ठेवायचे. आणि नंतर मग मध्यम साईजचे चार बटाटे घेतले आहेत आणि त्यांनाही इथं किसून घेणार आहे. पन्नास ते साठ टक्के साबुदाणे जेव्हा शिजतील, दोन लिटर पाणी टाकलेलं आहे. दोन कपमध्ये भरपूर पाणी टाकायचं, म्हणजे थंड जसं जसं होतं ते घट्ट होत जातं. तर इथं लेकराची लुडबुड चालू आहे, मला सांगतोय वरती बसव असं, त्याला मी वरती बसवलं आणि लगेच बटाटेही इथंच किसून घेणार आहे. तर बटाटे डायरेक्ट मी पाण्यात न किसता इथं साबुदाण्यांमध्येच किसून घेते. जसं जसं ते घट्ट होतील तसं तसं आपल्याला बटाटेही किसून घ्यायचे आहेत. लगेच सुरुवातीलाच बटाटे न किसायचे, पन्नास ते साठ टक्के शिजू द्यायचं आणि मग किसायचे. इथं मी लाल मिरची पावडर न वापरता सुकी लाल मिरचीला चिरून घेत आहे आणि ते टाकत आहे. तीन ते चार मिरची घ्यायची, खूप जास्त प्रमाणात नाही, नाही तर ठसका लागतो. तर मिरची पावडर न टाकता असं जरी केलं तर चव छान येते. आणि उपवासाचं मीठ मी वेगळं वापरते, त्यामुळे रोजचं वापरायचं मिठात आपले उष्टे भात वगैरे काहीतरी पीठ वगैरे असं असतं हाताला लागलेलं तर पडतं, म्हणून वेगळं मीठ आहे ते टाकलं. मिठाचं प्रमाण कमी ठेवायचं, म्हणजे हे जे आपण मिश्रण तयार करतोय ते थोडंसं अळणं लागलं पाहिजे, म्हणजे पापड वाळल्यानंतर त्याची चव बरोबरच होते.
जर मिश्रण आपण थोडं मध्यम केलं म्हणजे चवीला बरोबरच असलं तर पापड खारट होतात. टेरेसवर पापड टाकून घेतले आणि इथं फ्लिपकार्टवरनं छान ऑफर होती, नऊ नऊ रुपयाला भाज्या होत्या. काही आपली जे असतात रेग्युलर प्राईस तीच होते, पण काहींची प्राईस एकदमच कमी होती आणि घरपोच फ्री डिलिव्हरी होणार होती, त्यामुळे मी ऑर्डर केली. तर खूप छान पॅकेज आलेलं, पॅकेजिंग आलेली आणि केळी पण बघा तुम्ही किती छान फ्रेश आहेत. तर नऊ नऊ रुपयेवाले जे भाजीपाला आहे त्याच्यामध्ये काकडी येते नऊ रुपयाला, गड्डा कोबी म्हणजे पत्ता कोबी आहे एक पीस नऊ रुपयाला, बीट आहेत चार पीस आहेत हे पण नऊ रुपयालाच आहेत आणि शिमला मिरचे मोठ्या साईजचे पीस हे नऊ रुपयालाच आहेत. वजनाने अर्धा किलो आहे सर्व. आणि टमाटे देखील नऊ रुपयाला आहेत. तर हे सर्व वस्तू नऊ नऊ रुपयाला आहे. ज्यांना वेळ नाही आहे आणि घरी बसून पटकन ऑर्डर करता येईल आणि झटपट एकोणावीस मिनिटातच येतं आणि पॅकेजिंग पण खूप छान आहे. आणि बटाटे आहेत हे चाळीस रुपयाला किलोभर मिनी बटाटे. केळी पण छान आहेत, केळीची क्वालिटी पण छान आहे. हेही पंचवीस रुपयाला चार पीस होते. गुलाबाचे फुलं हे चाळीस रुपयाला आहेत. आता गुलकंद बनवण्यासाठी मी गुलाबाचे फुलं घेतलेत. तीस रुपयाला, अठ्ठावीस रुपयाला मटर आहेत. असं मार्केटमध्ये चाळीस रुपये पाव होते, मी कालच बघितले. हा भाजीपाला खूप लांब पडतो घ्यायला, तर आणि जे वर्किंग वुमेन वगैरे आहेत, ज्यांना वेळच नाही, लहान बाळ आहेत, त्यांना खूप परवडेबल आहे ही भाजीपाला. असं फ्लिपकार्टला कधी कधी ग्रोसरी असे भाजीपाला, फ्रूट्स असे भरपूर प्रोडक्ट्सला असं येत राहतात कमी प्राईजमध्ये आणि असे स्कीम चालू असतात, तर चेक करत राहायचं. मला तर आवडला भाजी, बाकी तुम्हाला कसं वाटलं ते सांगा. आणि लगेच संध्याकाळ होत होती या चा चार पाच वाजता असं ढगाळ वातावरण होत होतं आणि लगेचच गॅलरीमध्ये मस्त थंड हवा येत होती, पण गेली. इथं फुलं खूप छान आलेले आहेत. हे फुलं वर्षातून एकदाच येतात. याचं नाव काय ते माहीत नाही मला. मार्च एप्रिलमध्ये हे फुलं येतात आणि आठ ते दहा दिवस असेच राहतात, लगेच ते कोमजून जात नाही. आणि लगेचच पावसालाही सुरुवात झालेली आणि गार पण पडलेली. साधारण दोन ते अडीच तास असाच पाऊस पडला. तर आपले हे साबुदाण्याचे पापड तयार झालेले आहेत. साबुदाणे पापड टाकताना मोबाईल खाली पडल्यामुळे शूट करू शकले नाही, पण पापड खूप छान झालेले आहेत. त्यानंतर मी दुसरे अजून केले होते, साबुदाणे दळून, साबुदाणे बटाटे दळून केलेले होते, तुकडे करून बटाट्याचे मस्त, ते पण मस्त आलेले आहेत. आणि जर तुम्हाला याची रेसिपी हवी असेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण डिटेल रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेन. तर हे बघा, साबुदाण्याची ही रेसिपी तर मी तुमच्यासोबत ह्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलीच आहे. खूप छान चवीला अप्रतिम लागतात आणि मी तुम्हाला आता तळून.
तर हे बघा, मस्त आपले पापड तयार झालेले आहेत. तर जे बटाटे किसून आपण जे पापड केले साबुदाण्यांमध्ये ते खूप छान आले, ते मला जास्त आवडले. आणि हे बटाटे आणि साबुदाणे मिक्सरमध्ये फिरवून बनवलेले आहेत. भिजवलेले साबुदाणे ब मिक्सरमधून फिरवून घेतले आणि त्याचे बनवले. असे दोन प्रकारचे पापड बनवले होते, खूप छान झालेत. आणि इथं लेकराला पापड दिला तर तो त्याच्या खेळण्यांना पापड खाऊ घालतो आहे. कोणतंही वस्तू दिलं तर तो अगोदर तसंच करतो, खेळण्यांना पाणी पाजतो, खाऊ घालतो. लहान पोरांचं असंच चालू असतं आणि भरपूर पसाराही तसंच करत असतात ते. त्यानंतर त्यानेही पापड खाल्ले. त्याला खूप पापड आवडतात, कोणत्याही प्रकारचे पापड असोत. अशीच त्याची मस्ती चालू असते दिवसभर.
Tato, tato, nana.
हां, बाय कर, जोराने कर, इकडे बघून बाय कर, असं बाय कर, Bye.
Bye. Bye. Bye. Bye. Mama, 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 banana.
हां माझा बेल लावते. ओ तर आजचा हा ब्लॉग इथंच एंड करते. जर आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा. अशाच डेली ब्लॉगसाठी आणि माझ्या काही हँडमेडेड वस्तू क्रिएटिव्हिटी मी शेअर करते, त्याचसोबत स्टिचिंगचे व्हिडिओही मी शेअर करते. तर तसेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबही करा. बाय.